नमस्कार. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजच्या पहिल्याच दिवशी वर्गात गोंगाट सुरू होता. नवीन चेहरे, नवीन स्वप्न. प्राजक्ता एक मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेली, अभ्यासू आणि शांत स्वभावाची मुलगी वर्गाच्या शेवटच्या बाकावर एकटीच बसली होती. तिचे डोळे वर्गात घुटमळणाऱ्या अनोळखी चेहऱ्यांना पाहत होते. त्याचवेळी वर्गात एक उंच, देखणा मुलगा खांद्यावर बॅग टाकून आला. त्याचं नाव ओमकार. थोडा बिनधास्त, थोडा मिश्किल. त्यानं वर्गात नजर फिरवली आणि सरळ प्राजक्ताच्या शेजारी येऊन बसला. "हाय ओमकार," त्यानं हात पुढे करत म्हटलं. प्राजक्ताने हसून उत्तर दिलं, "हाय प्राजक्ता." पहिली भेट साधी पण विशेष. ओमकारच्या मिश्किल स्वभावाला प्राजक्ताच्या गोडसं उत्तर शांतता लाभली. दोघांनी कॉलेजचा पहिला दिवस एकत्र घालवला. एकमेकांना ओळखताना महिन्याने ओमकार आणि प्राजक्ताची मैत्री घट्ट झाली. क्लासमध्ये एकत्र बसणं, ग्रुप असाइनमेंट करणं, कॅन्टीनमधल्या त्या चहा आणि समोशाच्या भेटी, सगळं काही खास होऊन गेलं. ओमकारने कधी प्राजक्ताच्या पावसात भिजण्याच्या हट्टावर हसून साथ दिली, तर कधी ती आजारी असताना तिच्या रूमवर जाऊन गरम सूप घेऊन गेला. एक दिवस प्राजक्ताने विचारलं, "ओमकार, तुला कधी वाटतं का आपण काही विशेष आहोत?" ओमकार हसत म्हणाला, "माझ्यासाठी तर तू आधीपासूनच विशेष आहे." त्या वाक्यानं तिच्या मनात काहीतरी हललं. एक गोड धुकं त्यांच्या मैत्रीत दाटून आलं. कॉलेजच्या शेवटच्या वर्षात एक सहल आयोजित करण्यात आली लोणावळ्याला. सहलीदरम्यान पावसात भिजणं, धबधब्याजवळ फोटो काढणं, रात्रीच्या कॅम्प फायरमध्ये गाणी गाणं यामुळे त्यांचं नातं आणखी घट्ट झालं. त्या रात्री सगळे झोपले होते. फक्त ओमकार आणि प्राजक्ता बॅकपॅक घेऊन तंबूपासून थोडे दूर बसले होते. ओमकारने तिच्या डोळ्यात बघत हळूच विचारलं, "प्राजक्ता, जर मी तुला म्हणालो की मी तुझ्यावर प्रेम करतो तर?" ती काही क्षण गप्प राहिली. मग हळूच उत्तर दिलं, "माझं उत्तर फक्त माझ्या डोळ्यात बघून घे. कारण हे प्रेम मीही तुझ्यापासून शेअर करायची वाटच बघत होते." त्या रात्री दोघांचं प्रेम शब्दात उतरलं. कॉलेज संपल्यावर दोघांनी आपापल्या क्षेत्रात करिअर सुरू केलं. ओमकारनं IT कंपनीत जॉब स्वीकारला, तर प्राजक्तानं शिक्षिका होण्याचं ठरवलं. वेगळ्या वेळा, वेगळ्या ठिकाणी काम करताना प्रेम टिकवणं सोपं नव्हतं. प्रत्येक सकाळी गुड मॉर्निंगचा मेसेज, प्रत्येक रात्री गुड नाईटचा कॉल, आठवड्यातून एक भेट, एवढ्यावर त्यांचं नातं जिवंत होतं. एकदा प्राजक्ताने विचारलं, "आपलं प्रेम असं दूर राहून कमी तर होणार नाही ना?" ओमकार हसून म्हणाला, "जे प्रेम अंतराने कमी होतं ते खरं प्रेम नसतं आणि आपलं प्रेम खरं आहे प्राजक्ता." त्या शब्दाने तिला पुन्हा दिलासा मिळाला. प्रेमात अडथळे येतातच. ओमकारच्या घरी त्याच्या लग्नाविषयी चर्चा सुरू झाली. त्याच्या आईवडिलांना तो समजूतदार, चांगल्या घरची मुलगी हवी होती. पण त्यांच्यामध्ये प्राजक्ता तशी नव्हती. मध्यमवर्गीय घरातील, साधं राहणं, छोट्या विचारांची. ओमकारने ठामपणे सांगितलं, "मी जिच्यावर प्रेम करतो तिला माझ्या आयुष्यातून कोणीही काढू शकत नाही." त्याचवेळी प्राजक्ताच्याही तिच्या घरी ही बाब सांगण्यात तयारी होती. सुरुवातीला तिच्या आईवडिलांनी विरोध केला, पण ओमकारच्या भेटीनंतर त्यांनी त्याच्या स्वभावाला ओळखलं आणि स्वीकार केला. ओमकारच्या घरी तणाव वाढत गेला.
तो दिवस आला जेव्हा त्याने स्वतःला निवडावं लागलं, कुटुंब की प्रेम? एका पावसाच्या रात्री तो प्राजक्ताकडे आला. चेहरा गंभीर होता. "आपण काही दिवस वेगळे राहूया का?" त्याच्या शब्दांनी तिचं हृदय तुटलं. "का?" तिने विचारलं. "माझ्या घरी सध्या जे चाललंय ते तू पाहिलं नाहीस. मी तुझ्यावर प्रेम करतो, पण त्यांचाही विचार करणं गरजेचं आहे." ती शांत होती. मग म्हणाली, "ठीक आहे, पण हे फक्त काही दिवसांसाठी असावं, कायमचं नाही." त्या दिवसानंतर दोघं काही काळासाठी खऱ्या अर्थानं दूर झाले, पण त्यांचं प्रेम ते अंतरावर वाढत होतं. ती दिवाळी होती. ओंकारच्या आईने त्याला जवळ बोलवलं. "तुला खरंच प्राजक्ताच हवी ना?" तिने विचारलं. "हो," तो थोडं दचकून उत्तरला. "तर मग तिला घरी घेऊन ये, आई म्हणून. मला तुझं सुख महत्त्वाचं आहे." हे ऐकून ओंकारच्या डोळ्यात अश्रू आले. तो लगेच प्राजक्ताकडे गेला. तिचा हात हातात घेऊन म्हणाला, "माझं घर आता तुझं होणार आहे, कायमचं." त्यांचं लग्न साधं पण प्रेमळ होतं. दोघं एकमेकांना अर्ध्या शब्दात समजावणारे, सकाळचा चहा एकत्र घेणारे, कधी भांडण तर कधी मिटवणारे. लग्नानंतरही त्यांचं नातं ताजं राहिलं. प्राजक्ताची आदळआपट असो की ओंकारची गोड चूक, दोघं एकमेकांमध्ये प्रेम शोधायचे. एकदा प्राजक्ताने विचारलं, "आपण अजून एकत्र असू हे खरं वाटतं का?" ओंकारने तिच्या कपाळावर चुंबन घेत म्हटलं, "तू जेव्हा माझ्या आयुष्यात आलीस तेव्हाच खरं आयुष्य सुरू झालं." लग्नानंतरची पहिली सकाळ. प्राजक्ता उठली तेव्हा ओंकारने तिला केसातून बोट फिरवत म्हटलं, नव्या घरात, नव्या आयुष्यात तिच्या पहिल्याच दिवसाची सुरुवात कशी गोड झाली. स्वयंपाकघरात ओंकारच्या आईबरोबर तिने पहिला नाश्ता केला. मूग डाळ खिचडी आणि बेसनाचे पोहे. घरात आता प्राजक्ताच्या अस्तित्वाची चाहूल होती. कोपऱ्यात ठेवलेली तिची पुस्तकं, खिडकीत लावलेली तिने निवडलेले रंगीबेरंगी पडदे आणि ओंकारच्या डेस्कवर ठेवलेलं एक छोटासा फोटो फ्रेम, तू आणि मी. त्या रात्री ओंकारने प्राजक्ताला पाठीमागून मिठी मारली आणि म्हणाला, "आपलं घर आता खरंच आपलं झालंय." प्रेम म्हणजे मोठमोठ्या भेटवस्तू नव्हे, तर ते असतं ओंकारचं सकाळी तिला "तुला आठवतं का, आज तुला टीचर मीटिंग आहे" असं आठवण करून देणं. प्राजक्ताचं त्याच्या लंच बॉक्समध्ये चिठ्ठी लिहिणं, "आज तुझं प्रेझेंटेशन आहे ना, तू चमकशील." रोज सकाळी दोघं एकत्र ब्रेकफास्ट करत निघताना दरवाजातून एक हलकं चुंबन आणि रात्री जेवताना "तुझा दिवस कसा गेला?" अशी सवय त्यांचं प्रेम वाढवत गेली. कधीकधी प्राजक्ताच्या थकव्यावर ओंकार तिच्या केसातून हात फिरवत तिला शांत करत असे. ती म्हणायची, "कसं वाटतं? तू माझ्या थकव्यावरचं औषध आहे." ओंकार हसायचा, कारण मी डोळ्यात झोप, मनात तू असं आयुष्य जगतो. एकदा ओंकारला ऑफिसमधून प्रमोशनची संधी मिळाली, पण त्यासाठी त्याला 3 महिने मुंबईला राहावं लागणार होतं. प्राजक्ताचं मन खचलं. तिच्या डोळ्यात पाणी होतं. "3 महिने? आपण इतके दिवस वेगळं राहू?" ओंकारने तिचा हात धरला. "हे फक्त थोडे दिवस आहे. तुझ्यामुळेच मी इथवर आलोय. ही संधी घ्यायलाच हवी." ती गप्प होती. शेवटी म्हणाली, "ठीक आहे, पण प्रत्येक रात्री फोन कर, नाहीतर मी रडेन." मुंबईच्या त्या 3 महिन्यांनी त्यांना प्रेमाचं एक वेगळं रूप दाखवलं. दूर राहूनही जपलेलं नातं, व्हिडिओ कॉल, मोकळ्या वेळात चॅट्स आणि महिन्यातून एक भेट यावर ते टिकून राहिलं.
मुंबईत ओंकारला एक अपघात झाला. थोडासा किरकोळ, पण मनाला हादरवणारा. त्याने ताबडतोब प्राजक्ताला फोन केला. पण तिचा नंबर पोहोचत नव्हता. ती संध्याकाळी घरी आल्यावर कॉल पाहिला आणि घाबरून तडकन मुंबईला पोहोचली. रूममध्ये त्याला बघताच तिच्या डोळ्यात पाणी आलं. "तू ठीक आहेस ना?" ती त्याच्या हातात हात घेऊन विचारत होती. <clears throat> "मी फक्त तुझ्या मिठीत असलो की मला काहीच होणार नाही," तो हळूच म्हणाला. त्या क्षणी त्यांना जाणवलं, एकमेकांशिवाय आयुष्य म्हणजे रिकामं अस्तित्व. मुंबईहून परतल्यावर त्यांचं आयुष्य अधिक जोडून गेलं. ओंकारनं ठरवलं, आता प्राजक्ताच्या स्वप्नांसाठी त्यानं काहीतरी करायला हवं. प्राजक्ताचं एक स्वप्न होतं, स्वतःचं लहानसं पुस्तक कॅफे, जिथं लोक वाचू शकतील, गप्पा मारू शकतील. "आपण कॅफे सुरू करूया का?" ओंकारने विचारलं. ती चकित झाली. "खरंच?" "हो. तू माझं स्वप्न बघितलं आहेस, आता मी तुझं स्वप्न बघतो." पुढचे 3 महिने त्यांनी जागा शोधली, डिझाईन ठरवलं, नाव ठेवलं, आपलं. त्या कॅफेमध्ये आता रोज सकाळी प्राजक्ताच्या स्वप्नवत आनंद दिसायचा आणि ओंकारचा तिला साथ देणारा प्रेमळ चेहरा. एका सकाळी प्राजक्तानं ओंकारसमोर एक छोटासा बॉक्स ठेवला. ओंकारने उघडला. त्यात एक छोटीशी बेबी शूज होती. तो क्षण थांबून गेला. "आपण आई-बाबा होणार आहोत," तिने हळूच सांगितलं. ओंकारने तिला उचलून घेतलं. "हा क्षण मी स्वप्नात बघत होतो, आता तो खरा आहे." गर्भावस्थेच्या 9 महिन्यात ओंकार तिला सगळा सगळा सांभाळ घेत होता. तिला वेळेवर जेवण देणं, तिचे हट्ट पुरवणं आणि दररोज रात्री तिच्या गालावर चुंबन घेणं. "तुम्हा दोघांना शुभ रात्री." एका सकाळी हॉस्पिटलमध्ये त्या दोघांच्या आयुष्यात एक गोडसं मुलीचं आगमन झालं. तिनं तिच्या प्रेमकथेचं पूर्णत्व दिलं. प्राजक्ताच्या कुशीत ती छोटी जीव रेवती झोपली होती. ओंकारला बघून तिने डोळे उघडले. त्या डोळ्यात त्यांना आपलं प्रतिबिंब दिसलं. "आपलं प्रेम आता तिसऱ्या रूपात आलंय," ओंकार म्हणाला. प्राजक्तानं हातात धरत म्हणाली, "ती आपली गोष्ट पुढे लिहिणार आहे." वर्षानंतर रेवती आता तरुण झाली होती. आईसारखी शांत, वडिलांसारखी हसरी. तिचं लग्न ठरल्याप्रमाणे ती आई बाबांचा फोटो हातात घेऊन हसत म्हणाली, "तुमच्यासारखं प्रेम हवंय मला." प्राजक्ता आणि ओंकार दोघेही वृद्ध झाले होते, पण त्यांचं प्रेम तितकंच ताजं होतं. अंगणात एकाच खुर्चीत बसून संध्याकाळी एकत्र चहा प्यायची. कधीकधी बोलणंही नसायचं, फक्त एकमेकांची साथ पुरेशी असायची. एक दिवस रेवतीने बाबांना विचारलं, "तुमचं प्रेम इतकं सुंदर कसं राहिलं?" ओंकार हसत म्हणाला, "कारण आम्ही एकमेकांचं माझं शोधलं नाही, आपलं शोधलं." त्या रात्री प्राजक्ताच्या कुशीत झोपताना ओंकारच्या हृदयाची गती थांबली. शांतपणे त्याच्या प्रेमाच्या घरात प्राजक्ताच्या मिठीत त्याने शेवटचा श्वास घेतला. प्राजक्ता काही क्षण गप्प होती. डोळे मिटून म्हणाली, "आपण वचन दिलं होतं ना शेवटपर्यंत साथ द्यायचं? तुझं वचन पाळलंस, आता माझी पाळायची वेळ आली." काही महिन्यांनी प्राजक्ताही गेली. त्या दोघांच्या फोटोखाली रेवतीने एक ओळ लिहिली, प्रेम असं असावं, जिथे शेवट म्हणजे एका नवीन आयुष्याची सुरुवात असते. समाप्त. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.